नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतल्या पात्र लाभार्थ्यांना मोठी खुशखबर आलेली आहे. बहुप्रतीक्षित जूनचा हप्ता हा आता लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्यासाठी राज्य शासनाकडून 3600 कोटी रुपये त्या खात्यावर जमा केले गेले आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यावर 1500 रुपये येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. या महिन्याचा हप्ता कधी येणार याची वाट पाहणाऱ्या राज्यातील पात्र महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. अजित पवारांनी पत्रकार परिषदेत बोलताना याबाबत माहिती दिलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजना राबविली जात आहे. या लाडक्या बहिणीकरता पुढील हप्त्यासाठी 3600 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून येत्या 1-2 दिवसात त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल अशी अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेचा जूनच्या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर 1-2 दिवसात हे पैसे महिलाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना खूप आनंद झाला आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्या महिला निकाशाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज आता बाद केलेले आहेत. प्राप्तिकर विभागाकडून लाडकीच्या उत्पन्नाबाबत माहिती घेतली जात आहे. त्यानंतर ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाहीत. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयेच मिळणार आहेत. राज्य शासन लाभार्थी संख्या कमी करण्यासाठी कसून तपासणी करताना दिसत आहे. RTO विभागाकडूनही पूर्ण राज्याचा डाटा मागितला असून त्याचीही छाननी सुरू आहे. हळूहळू एका एका लाभार्थीची कसून तपासणी करून लाभार्थी संख्या कमी करण्याचा सरकारचा डाव आहे. दरमहा हप्ता द्यायला उशीर केला जातोय. मागील हप्त्यावेळी सुद्धा निधी मंजूर केल्यानंतर 10 ते 12 दिवस वाटप करायला उशीर केला होता. आता यावेळीही लवकर देता की आणखी उशीर लावतात हे लवकरच लक्षात येईल. आता अधिवेशन सुरू झाल्यामुळे कदाचित लवकर दिला गेला जाऊ शकतो. धन्यवाद.